हे हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे. तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि जस्ट मी ऑफिसला आले, तर आज खूप दिवसानंतर मी आले, कारण पा पाठीमागच्या वीकमध्ये तर मी घरीच होते आणि त्यानंतर ऑफिस तीन दिवस आहे कंपल्सरी, पण पाठीमागच्या वीकमध्ये दोनच दिवस करायचं होतं, कारण एक दिवस वोटिंगची सुट्टी होती. म्हणजे पहिले तर सुट्टी त्यांनी डिसाईड केली होती, पण त्यानंतर त्यांनी परत वर्क फ्रॉम होम कंपल्सरी असं केलं, त्यामुळे दोनच दिवस ऑफिसला यायचं होतं. तर मग मी दोन दिवस, एक दिवस केला आणि एक दिवस सुट्टी टाकून दिली ऑफिसची. आणि त्यानंतर आज मग मंडेला मी ऑफिसला आले. तर चला मग आता वरती जाते. त्यानंतर मला पहिली कॉफी घ्यायची आहे, कारण जाम डोकं दुखतंय. सकाळी पण लवकर उठले होते मी, सहा साडेसहालाच उठले, सगळं आवरलं, त्यानंतर आत्ता जस्ट आले. तर चलो मग आता जाते पहिले आणि भेटूया मग आता थोड्या वेळाने. आज तर ऑफिसमध्ये जास्त काही गर्दी पण दिसत नाहीये, थोडंसं लवकरच आले तसं मी, लवकर आल्यामुळेच गर्दी नसेल बहुतेक. जिथे आम्ही बसतो तिथे आज तर जागा पण अवेलेबल नाहीये, त्याच्यामुळे. आणि माझी चप्पल इतकी खटखट खटखट वाजते ना, मला तर इतकं इरिटेट होतंय डायरेक्ट, कशाला घालून आले काय माहिती. तिचा आवाज तुम्हाला येतच असेल, इतकी बोगस.
व्हिडिओ काढत होता ते. आता आम्ही जातोय ऋषीचा बर्थडेचा केक आणायला. त्याचा बर्थडे त्या दिवशी सतरा तारखेला झालाय, पण आज सगळे भेटले त्याच्यामुळे आज परत सेलिब्रेट करणार आहे. तर गेटच्या बाहेर आता केक आणायला जावं लागेल. तर मी, श्रुती, प्रांजली आम्ही जातोय बाहेर.
उठ गए.
क्या प्राइस आहे?
चॉकलेट की रसमलाई.
रसमलाई घ्यायचा का का चॉकलेट?
पूछ रही हूँ.
त्याला नाही आप
मेरा मतलब वो फालतू की काड़े नहीं करता सब क्या आजकल करना ये ये कर दिखाना ना भैया, दिख, लिखने के बाद एक बार इधर खाने को भी अच्छा अच्छा मिलता है.
चपाती. हा.
हाँ ऐसे ही लोग. हाँ इधर खाने को
Thank you for the tag.
Welcome.
चपाती अरे ऐसे करना है ये.
दाखवते.
क्या बात है.
भूल गई भाई,
टैग वाला था ही नहीं उसके पास.
एक वाला ही था.
हा
अरे पण तो लॉंग वेळ घेना समोर तसा काय करायचं.
हा
Happy birthday dear Rushi, birthday to you.
happy birthday.
चला झालं.
मस्त.
Now अपने अपना चम्मच लो और उससे खा.
प्रोफेशनल मत बनो यार.
या we are professional है.
<laughs>
देखी
अरे रुक जा, पहले तो मेरे को साइड आने देना, साइड से मेरा फेस अच्छा आता है.
तुझा फोटो काढायचा आहे का?
हाँ काढा काढा.
<laughs> काढ का.
जो वो नहीं रहता क्या, साथ में खड़े होके एक निकालेंगे वो डाल
ठीक है ठीक है.
कोण काढेल फोटो?
इधर ऐसा डालेंगे, ऐसा ये करेंगे, इधर सब लोग खड़े रहेंगे.
Thank you. ला ला.
ऐसे नहीं होता यार रुचि यार.
बिना thank you बोलला.
नाही रे, नाही रे, तू बी ए.
बोल दे, बोल ना.
झालं की स्वप्नाली.
उचापतीला आहे.
बोलना thank you तो बोल दे यार, ऐसे थोड़ी होता है भाई.
हा हा.
ते उचापती याच्यात ठेवशील तर ताई- ताईला दादा कोण त्यांना दे.
नाही नाही, मी आता माझ्या तिकडे रूम कडे जाणार आहे घेऊन.
अरे यार Thank you बोल दे भाई, डर सारी जनता को thank you बोल दे.
आता त्याचं हे बदललं ना.
केक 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 आया भाई.
नहीं, अभी तू thanks दे दे मेरे साथ. चल स्वप्नाली, सपना.
चला, झाले आता सहा तास. तसे तर माझे अं, किती वाजता मी नऊ वाजता आले, म्हणजे तीन वाजताच माझे सहा तास झाले. पण अं, मला गाडीवरती जायचं होतं, कारण बसने जाण्याची तर काही इच्छा नाही. त्याच्यामुळे मग मी थोडा वेळ थांबले होते. आता थोड्या वेळात चार साडेचार वाजता निघाल आता मी. तर चलो गाईज. आज खूप दमले होते. मग आल्यानंतर थोडंसं एक दोन तास झोपले होते, थोडंसं डोकं दुखत होतं. त्यानंतर उठल्यानंतर म्हटलं चला आता काहीतरी भाजी बनवूया. अ, साधी सोपी अशी छोल्याची भाजी बनवली, पोळ्या बनवल्या, जेवण केलं आणि थोडेसे राऊंड मारत दिवसाचा शेवट केला. मस्त असा दिवस गेला. Thanks for watching. चलो बाय.